बया बया, माझा मालक मला खायला घालीत नाही, ही खुशाल अंगावर आली.
गोविंदा सर्रे माग हिच्या बघू दे, ही वाटत आडवी आली.
वाचवा वाचवा मला कोणीतरी, लय बेकार आहे हे रोड रोलर. माझा चेंदाच केलता ना आता. ह्यो रोड रोलर जरा बेकारच आहे रे गोविंदा. अगं लय नासका आहे, तुझा पण चेंदा करायला द्यायचा नाही. मगाशी त्या शकुंतलाच्या माग ना आता माझ्या माग बेकारच आहे. अरे रे रे, फार वाईट अवस्था आहे ग तुझी. तुला नाही वाटत तू जास्त वाळलेली आहे?
मस्त वाळले, पण आता काय करणार, मालक सकाळीच बांधून गेलाय, अजून येईना सुद्धा, पाणी नाही काहीच नाही.
मला वाटतंय तुला तुझा मालक वाळलेली चिपाड देत असं खायला. काय मला जर बाजूला नसती सरली गोविंदा मध्ये नसता आला ना, तिच्या मी बघितलंच असतं.
तू काय शेणी नाही, तुला येतच काय, नुसती बरगडीच तू तेवढ्यालाच आहे ग.
हा, आणि तुला तरी काय येतं ग? बघितलं तर कोण बेता बी नाही. ह्या दोघी मायले की काय शनी नाही, यांना येड्याव घातलं काय ना कुण्या तरी येड्यावानी काहीतरी बोलत येत आपल्या. परत जाताना त्या शकुंतला का बघूच आपण चांगल्यावानी.
मरू दे आपली, घे खाऊन. शकुंतला चालली वाळून, आपण जाऊ वाळून का आपली होत.
दोघी येड्याच बाबळीत निवळ. मी भिवून पळालो, म्हणलं मालक आला का काय शकुंतला जायचं, मा पायात काटा मोडला. लय दुखतंय मा पाय, आता पाय फाडायला लागणार आहे माझा. मी कसला बेलो माहिती आहे यांच्यात. बया बया शकुंतला, रोड रोलर लयच बेकार दिसतोय का?
आता भ्यायचंच नाही, आता आपण सगळ्यांनी जाऊन त्याला नीट करायच्या.
यो रोड रोलर साधा नाही दिसत ग. अरे सोर्या, तुला माहिती का ते रोड रोलर शकुंतलाच्या बोकांडी गेला होता? मला काय करायचे, जाऊ नाही तर काही करू, मला खायला आणि हिंडाय गावलं बास झालं. तुला दुसरं काय येतंय तवा? तू गावाहून वावळून टाकलेला पोळच बघ. ए मला काय बोलू नको. अगं शकुंतला आता लईच बेकारी झाली असती बघ मगाशी जर तिने तुझा चेंदा केला असता तर. हा ना ग, मला तर सगळंच हाल झालं असतं माझं. एक तर माझा मालक बी आला नाही, काय शेणी नाही. तिच्या बघायचं होतं गड्या, पण म्हणलं जाऊ दे कुपोषित आहे म्हणून मी शांत बसले, नाही तर तिच्या बघितलंच असतं. तुला दुसरं काय येतं? तू स्वतः शिनी आहे का तिच्या बघाया? तू भली म्हशीवानी माजलेली ती वाळलेली. ए म्हशीवानी कोणाला म्हणली तुला? म्हणले तुला नासके, तुला भांडणं करायचे का बोल. ह्या दोघी लय नासक्या दिसत्यात, दोघी बी कळचिट्या आहेत, काय शेणे नाही. गोविंदा असल्या मैत्रिणी कशाला घेऊन येतो रो? त्या बिचाऱ्या शकुंतलाचा तर सोड, तिच्या मैत्रिणीचा शालूचा सुद्धा चेंदा केला होता. बघ ती शालू किती बेली. हा ना, कसली बेली बाया ती. माझ्या तर बाळांना आताच घाम फुटला ते सगळं बघून. कसलं ब्या वाटलं माहितीये का आम्हाला. काय शेण नाही गोविंदा, असल्या मैत्रीण नको पाळू. त्या जीव घ्यायचा ना एक दिवस एखाद्याचा. आईला माझं पाडव का झालं. काय करावं तरी लोक तोंडा चुका देत. चांगलं केलं तरी आणि वाईट केलं तरी. आता मी म्हणलं होतं का ते शकुंतलाला शालूला धाव म्हणून. आईला माझ्यावर येऊन खापार फोडलं सगळ्यांनी. मला ना त्यांच्याकडे जायलाच नव्हतं लागत त्यांच्या बरं. काय मी येडाचे लाका निवळ खुशाल त्या नासकी बरं गेलो. ते रोड रोलर साधा आहे का? माझ्या एक दिवस पाया पाय गेलता, प्लास्टर करायची बारी आली होती, पार चराडा झालता पायाचा. आणि जर त्या शकुंतलाला जर मारला असतं ना, ती जाग्यावर हार्ट अटॅक येऊन मरली असती. शालू, अगे शकुंतला, हिला बेकार आहे बघ. एखाद दिवशी ना हिच्या बियाने मी मरून जाईन. आईला खुशाली.